नमस्कार मैत्रिणींना, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण आज चौतीस साईजच्या ब्लाऊजचं परफेक्ट असं कटिंग करणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. कटोरी ब्लाऊजचं कटिंग आहे, खूप सोपं आहे आणि खूप सहज मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघा आणि काही प्रश्न असतील तर नक्की विचारा. चला आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात अगोदर डबल फोल्ड पेपर घ्यायचा आहे. बंद बाजू आपल्या साईडला किंवा समोर असली तरीही चालेल. बंद बाजू डबल फोल्ड का घ्यायचं तर आपल्याला दोन्ही भाग एकच वेळेस आपण काढत असतो, म्हणून आपण डबल फोल्ड पेपर घ्यायचा आहे पाठीमागचा आणि समोरचा. तर सुरुवातीला आपण ब्लाऊजची उंची टाकून घ्यायची आहे. तर तुमच्या ब्लाऊजची जेवढी उंची असेल तेवढी तुम्ही उंची घ्यायची आहे. तर इथं आपण चौतीस साईजचा ब्लाऊज आहे आपला, तयार उंची जी आहे ती ब्लाऊजची तेरा आहे. शिलाई मार्जिनसाठी आपण एक इंच मिक्स करूयात, म्हणजे चौदा इंच. तर आपण इकडच्याही साईडला चौदा इंच घ्यायचं आहे आणि हे पट्टीनं मार्क करून घ्यायचं आहे आणि उरलेलं एक्स्ट्रा आहे ते आपण कट करायचं आहे. मग आपण इथं उंची घेतलेली आहे. त्याच्यानंतर आता आपण गळा रुंदी घ्यायची आहे. आपण इथं गळा रुंदी चौतीस साईजचा ब्लाऊज आहे तर तुम्ही गळा रुंदी सव्वा दोन इंच किंवा अडीच इंच घेऊ शकता. इथं आपण अडीच इंच घेतलेले आहे. शोल्डर जे आहे ते आपण इथं तीन इंच घेतलेलं आहे. समोरचा गळा आपला सहा इंच आहे, त्यामध्ये आपण अर्धा इंच मिक्स केलं म्हणजे साडेसहा इंच झालेला आहे. इथंही आपण अडीच इंच गळा रुंदी जितकी घेतली तिथं आहे का बघून मार्क करायचा आहे आणि हा आपण बॉक्स तयार करायचा आहे. आणि आपण इथं समोरच्या गळ्याला गोलाकार देऊन घ्यायचा आहे. समोरच्या गळ्याला गोलाकार दिल्याच्या नंतर आपण इथं मुंडा घ्यायचा आहे. मुंडा आपला सहा इंच घ्यायचा आहे, म्हणजे ब्लाऊजचं माप घेतलं तर साडेपाच येईल, अर्धा इंच शिलाई मार्जिन. अशा पद्धतीने आपण इथं गळा घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपला चौतीस साईजचा ब्लाऊज आहे, त्यामुळे आपण साडेआठ इंच आपलं छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे आणि दीड इंच आपलं शिलाई मार्जिन आणि मार्किंग करून घ्यायचं आहे.
हे आपलं मार्किंग तयार आहे. हे शिलाई मार्जिन हा छातीचा चौथा भाग आहे. तर आता आपण मुंड्याचे आकार द्यायचे आहे. मुंड्याचा आकार जो आहे तो अगोदर आपण दीड इंचावरती द्यायचा आणि परत एक इंचावरती द्यायचा आहे. मुंड्याचा आकार देताना आता बघा जो दीड इंचाचा आकार आहे तो जे पूर्ण शिलाई मार्जिन आहे तिथून द्यायला सुरू करायचा आहे इथून, आणि असा वरपर्यंत आपल्याला आकार घेऊन जायचा आहे. हा झालेला आहे आपला बाहेरचा मुंडा म्हणजे दीड इंचाचा, आणि एक इंचाचा मुंडा देताना शिलाई मार्जिन आहे म्हणजे छातीचा चौथा भाग आहे ना तिथूनच घेऊन असं आपल्याला द्यायचा आहे. तर हे दोन्ही मुंड्याचे आकार हे आपले तयार झालेले आहेत. आता आपल्याला क्रॉसपट्टी काढायची आहे. तर क्रॉसपट्टी ही इकडच्या साईडला आपण तीन किंवा सव्वा तीन इंच घ्यायची आहे. आपण इथं सव्वा तीन घेतलेला आहे. इकडच्या साईडला बरोबर अडीच इंच घ्यायचा आहे. परत इथंही आपण अडीच इंचावरतीच मार्किंग करायचं आहे आणि हे अडीच इंचाचं आहे ते बॉक्स तयार करून घ्यायचं आहे. हे केल्याच्या नंतर आता आपल्याला आकार द्यायचा आहे. क्रॉसपट्टीला आकार देण्यासाठी बघा हे आपल्या साईडला असं करून घ्यायचं आणि गोल आकार द्यायला सुरुवात करायची आहे आपल्याला. अशा पद्धतीने आपल्याला गोल आकार देऊन घ्यायचा आहे. आणि बघा परत आपण हे आकार इकडे घेऊन असा खालच्या साईडने घेत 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 आपल्याला असा इकडेही असं थोडासा आकार दिला ना तर क्रॉसपट्टी आपली फिनिशिंग मध्ये छान दिसते ब्लाऊजला, म्हणून हे असे क्रॉसपट्टीचे आकार देऊन घ्यायचे आहे. हे झाल्याच्या नंतर आता आपल्याला हे तयार झालेलं आहे आपलं. तर आता आपल्याला काय करायचं आहे, याचा मध्ये काढून घ्यायचा आहे. साडेआठ नऊ आणि दहाचा मध्ये काढून घ्यायचा आहे. म्हणजे पाच इंचावरती आपल्याला मध्ये येईल. पाच इंचावरती मार्क केल्यानंतर एक इंचाच्या मुंड्यापासून खाली अडीच इंचावरती एक मार्क करायचा आहे कटोरी तयार करण्यासाठी, आणि इथं एक इंचावरती आणि हे पॉइंट आहे ते असे जोडून घ्यायचे आहे. तर ही आपली अशी कटोरी तयार झालेली आहे. आता आपण जे आहे ते कटिंग करायचं आहे. कटिंग करताना सुरुवात आपल्याला इकडच्या साईडनी करायची आहे.
त्याच्यानंतर आपल्याला हे इथं गळा रुंदीला कट घ्यायचं आहे आणि दोन्ही पार्ट आहे ते आपल्याला इथं वेगळे वेगळे करून घ्यायचे आहेत आणि मग आपल्याला क्रॉसपट्टी कट करायची आहे. साईडचा पा पाठीमागचा पार्ट साईडला ठेवू आपण, हे कट करू अगोदर. एक इंचाचा मुंडाही कट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला आता आपण कटोरी आहे ती कट करायची आहे. तर बघा, ही अशी कटोरी तयार आहे. समोरचा पार्ट आहे क्रॉसपट्टी आणि आपला पाठीमागचा भाग आपण आता तयार करायचा आहे. तर आपण इथं पाठीमागच्या भागाला गळा रुंदीवरती कट मारलेला आहे. तर तुमच्या भाग ब्लाऊजची किती उंची असेल तितकी तुम्ही इथं उंची घ्यायची आहे. तर इथं आपण उंची पाठीमागच्या ब्लाऊजची तुमच्या ब्लाऊजच्या आवडीनुसार घ्यायची आहे, ब्लाऊजच्या मापानुसार घ्यायची आहे. नऊ घेतलेला आहे आपण, म्हणजे साडेआठ आहे शिलाई मार्जिनसाठी, अर्धा इंच असं आपण नऊ इंच घेतलेला आहे. गळा रुंदी आपण अडीच इंच घेतली आहे, तर इथंही अडीच इंच घ्यायचं आहे आणि हे बरोबर आपल्याला असं मार्क करायचं आहे. आणि जसा पाहिजे तसा तुम्ही इथं आकार देऊन घेऊ शकता. तर आपला हा पाठीमागचाही भाग तयार आहे. आपण आता क्रॉस कट तीही तयार आहे आपल्या. आता आपण कटोरी आहे ती वाढवून घ्यायची आहे. फॅन बंद केला की बाहेरचा सगळा आवाज. तर आता आपण ही क्रॉस कट कटोरी जी आहे ती जशाच तशी मार्किंग करून घ्यायची आहे आपल्याला अगोदर.
जसं आहे तसं मार्क करून घ्यायचं. तर हे मार्क करून झालं आहे. तर आपल्याला साईजनुसार कटोरी कशी वाढवायची ते बघूयात आता. तर आता आपण इकडच्या साईडला आणि इकडच्या साईडला किती वाढवायचं त्यासाठी आपल्याला अगोदर हे अंतर जे आहे त्याचं आपल्याला मध्य काढून घ्यायचं आहे. जितकं येईल तितकं. साडेपाच आहे तर आपण इथं पावणे तीन इंचावरती मार्क करायचा आहे. पावणे तीन इंचावरती ज्या ठिकाणी मार्क केले त्या ठिकाणी आपण दीड इंच घ्यायचं आहे. दीड इंच घेतल्याच्या नंतर आपल्याला इकडच्या साईडला सव्वा एक इंच घ्यायचं आहे. म्हणजे दीड इंच घेतल्यानंतर कटोरी मो जास्तच मोठी होते म्हणून आपण बरोबर कटोरीला सव्वा एक इंच घ्यायचं आहे. इकडच्या साईडलाही आपण सव्वा एक इंचच घ्यायचं आहे. आणि हे पॉइंट आहे ते मार्किंग करून जोडून घ्यायचे आहे. आणि आता इथं आपण काहीच घ्यायचं नाही, क्रॉसमध्ये असं मार्क करायचं आहे. अर्धा इंच घ्यायचं नाही किंवा पाव इंचही घ्यायचं नाही, कारण आपली कटोरी पसर होते म्हणून आपण जशाच तसं मार्क करायचं आहे. आणि इकडच्या साईडने आपण शिलाई मार्जिनसाठी घे आणि पाव पाव इंच अंतर घेत घेत ह्या मार्किंगला जॉईन व्हायचं आहे. गोल आकारमध्ये सहज आपण असं इथपर्यंत जॉईन व्हायचं आहे. तर अशा पद्धतीने आपली कटोरी तयार झालेली आहे. तर व्यवस्थित आपण गोल आकार दिल्यासारखं करून घ्यायचं आहे कटोरीला आपल्या. आता हे जे आहे ते आपण कट करायचं आहे.
Yeah. Yes.
तर ही आपली कटोरी तयार आहे. तर आता ही एकमेकावरती टच करून घ्यायचं आहे आणि कमी जास्त अंतर असेल ते आपल्याला व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे. तर बघू शकता आपली एकदम गोल अशी कटोरी तयार आहे. आणि इथंही आपला संपूर्ण कटोरी ब्लाऊजचा पॅटर्न तयार झालेला आहे. चौतीस साईजच्या ब्लाऊजचा आपण हे कटिंग बघितलेलं आहे. भाई कटिंगच्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तिथं जाऊन तुम्ही भाई कटिंगचा व्हिडिओ बघू शकता. अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.